Audio Jungle.
काय सम्राट?
गाडी उभी राहिली तर अजून सडल ती.
हम्म?
गाडी उभी राहिली तर अजून सडल.
हे patient घरी आलेले आहे finally.
अबा हे बाई साहेब.
तो बोलतो ए भाई साहब. या नाश्ता करायला. सगळ्यात प्रथम तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope मजेत असाल. अरे अरे गप ना, अरे गप ना. घरात ये, इकडनं घरात ये तू. हे बघा यांनी पसारा कसा करून ठेवला घरामध्ये, बघितला?
बाजू.
तेव्हा सगळा पसारा पसारा करून ठेवला. finally patient आले घरी. नाश्ता चालेल. चाय बघा किती घेतला पेशंटने, बघा. बघितलं?
असं डायरेक्ट तोंडात टाकतो रे.
डायरेक्ट तोंडात टाकतं ना.
तुला नाही खायचं दादू?
हा? काय?
नाही नाही, आंघोळ नाही केली अजून. त्याचा स्कूलचा टाइम झालेला आहे, तरी पण हा टाइमपास करायला लागलेला आहे.
नाही नाही.
हम्म?
नाही, काय नाही.
मग कसं वाटलं 5-6 दिवस दवाखान्यात राहून? हम्म? 5-6 दिवस दवाखान्यात राहून कसं वाटलं? भारी वाटलं ना? चांगलं एकदम. खरं का?
दोन टक.
हं हं काय हं हं?
हा, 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 हा. हा, हा, हा.
हे हे हे. मला तर नाव घ्यायला कोणच नव्हतं घरी.
होता ना सम्राट.
याचं काय नाव घेऊ? तो पहिलाच रडत बसतो.
सम्राट.
तो नाही रडत, तू रडते त्याच्या पायी.
मी कशाला रडू त्याच्या?
हा.
आज म्हणली होती रे मम्मी, हे बघ, त्याला दोघाला राग आली होती ना. आणि आणि तो
तू नीट बोलत जा. लोकांना म्हणजे मला प्रश्न करतात की तो काय बोलला, आम्हाला समजलं नाही.
तुला बोललो होतं.
नीट नीट बोल, नीट बोल.
असं आलं होतं आणि तुम्ही कानच लावलं तो ताण डोक्याला, त्याला नाकाला.
मला कांदा लावलेला.
हा. आणि खाली आणि
बघितलं का?
नालायक का?
आणि पाणी टाकलं होते पाणी.
घे, ऐक आता.
कसं केलं मी? असं केलेलं मी.
हा.
माझी मजा घेतोय मी. मला चक्कर आलेली ना, कशी पडलेली ते दाखवतोय मला, नाही ना?
त्याला काय की किकी किकी हसायला येते, किकी किकी.
तो तुझ्या संग मस्ती करतो ना, मग तू काय करती? त्याला मारती. सम्राट गप्प बसतो का? मग तो काय कर?
ते सोडा, मी काय बोलते, मला लोकांनी प्रश्न केलेत काल, तुम्ही ब्लॉग का नाही टाकला, ब्लॉग का नाही टाकला.
चल वाचतो.
मग सांग.
ब्लॉग नाही टाकला याचं कारण असं आहे की
हे बघ कलर लागला पप्पा, कलर लागला,
आम्ही Instagram वरती काल बसलेलो होतो, सतत रील येते त्या मुलीची,
पुन्हा कलर लागला.
हम्म
मालेगावच्या
हम्म.
काय डोंगरगाव असं काहीतरी आहे,
बाबू
नाही,
3.5 का 4 वर्षाची पोरगी आहे.
सोने बाबू सोनो
मालेगावमध्ये 3.5 वर्षाची मुलगी आहे ती.
हा, पण तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे त्या पोरासोबत?
त्या पोरीला चॉकलेट द्यायच्या बहाण्याने त्या पोराने नेलं.
चॉकलेट नाही दिलं तिला,
अरे हो, तिला घेऊन गेला दुकानात आणि तिच्या घरच्यांना सांगितलं मी का तिला सोडलं, ती गेली दुकान दुसरीकडं. त्या पोराला माझं तरी म्हणणं आहे का फाशी नका देऊ तुम्ही त्याला, आहे ना सरळ भर चौकामध्ये गव्हर्नमेंटनी, पोलिसांनी त्याला,
जिवंत जाळलं पाहिजे. गव्हर्नमेंट नसते जाळत.
पोलिसांनी अशी त्याला सजा करावी का तो धड म्हणजे का त्याला आहे ना ते जे बघून आहे ना कोणी असं पुन्हा ते कृत्य केलं नाही पाहिजे.
पण कसं आहे यार, एवढीशी 3.5 आणि 4 वर्षाची मुलगी, एवढी लहान
माझं तर म्हणणं आहे त्याला जिवंतच नाही ठेवावं पोलिसांनी.
आणि एवढा जीव, म्हणजे मी आज सम्राटच्या जागी तिला असं बघितलं ऑब्झर्व करून, अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की बाबा कसं, म्हणजे आता तिच्या आई वडिलांवरती काय बितले असेल आणि एवढूसा जीव त्यांनी कसं चेहऱ्यावरती दगड मारून म्हणजे चेहरा तिचा ठेचला असेल काय.
बाबासाहेब
अरे मला ते जेव्हा व्हिडिओ बघत होतो ना अक्षरशः, तर माझ्या डोळ्यात अश्रू आले का किती म्हणजे असे एवढा हलकटपणाचा कळस ह्या लोकांचा.
फोटो वगैरे बघितले आपण.
यांना
बलात्कारचे हे असे वाढायला लागले तर सरकार करते काय? माझं म्हणणं आहे, काय करते?
अशांना ठेवता तरी कशाला, उगाच नका ठेवू.
मी तर म्हणते अशा लोकांना आहे ना पब्लिकच्या हवाले दिलं पाहिजे सरळ, आणि जे करायचं ते पब्लिकच करणार. मी तर म्हणते जसं ज्या पद्धत मी, आणि त्याला आहे ना जिवंत जाळलंच पाहिजे, म्हणजे त्याला ती तकलीफ तरी समजेल की बाबा कसं तडपडून तडपडून माणूस मरतं.
हा, पब्लिकला करू द्या. त्या मुलीला,
आणि असंच त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने त्या पोरीला मारलेलं आहे ना त्याच पद्धतीने त्याला पण मारलं पाहिजे, दगडाने ठेसून ठेसून.
त्या लहान पोरीचा, 3-3.5 वर्षाच्या पोरीचा जीव काय म्हणत असेल? हा, मला तरी वाटत नाही त्याला ठेवलं पाहिजे म्हणून. उगाच कशाला परत पुन्हा त्याचं बघून लोक दुसरे म्हणते अरे याला तर काय ना झालं, मग आपल्याला कोण काय करणार आहे?
मुलीचं मग तेच तर मग. आणि अजून तर बाकीच्यांचे जे रेप वगैरे झालेले आहेत त्यांचे तर ते तसेच फिरतायत इकडे तिकडं, त्यांना तर अजून शिक्षा पण दिली नाही, काय नाही. बाकीच्यांचे तर तसे ते काय
जर त्याला ह्याच वेळेस आत्ता तुम्ही एक म्हणजे त्याच्यावरती हे केलं कायदा एकदाच म्हणजे जे काय आहे ते केलं ना की त्याचं बघून कोणी पुन्हा करणार नाही आणि ना आता आपल्याला ते मेणबत्ती लावायला लागेल.
जस्टिस काय प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही काय बोलावं असं म्हणजे काही सुचतच नाही त्या याच्यावरती, असं हे होतं. कारण की कंटिन्यू मी रील बघत होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी ती शाळेमधली मुलगी होती, तिला काहीतरी प्रॉब्लेम होता वाटतं. ती एक रील बघितली मी की तिला 100 उठाबशा करायला सांगितल्यात पॅरेंट्सनी. पण काय माहिती, कदाचित आता त्यांना माहीत असेल की नसेल, असू शकतं. पण आता आपण टीचरचं नाव पण खराब करू शकत नाही कुठल्या, कारण की जर एखाद्या टीचरला माहीत असतं तर टीचर तशी पनिशमेंट करत नाही बहुतेक. पण त्यांना माहिती नसेल, बघितलं नसेल किंवा बोलतात त्या ग्रुपमध्ये ती मुलगी होती आणि तिला असो.
अंगठे बघा, अंगठे बघा.
पण आता सगळ्यांनी शाळेचं नावच खराब करून ठेवलेलं आहे. पण ठीक आहे, ते आता त्यांनाच माहिती नक्की प्रॉब्लेम होता काय. शब्द नाहीत अशा लोकांसाठी बोलायला, खरंच शब्द नाहीत. असो, आमचं patient घरी आलेलं आहे, तिकडं काहीतरी शोधायचे कामं चालू आहेत. आणि इकडे आहे, इथं शाळेची तयारी करायची. आणि तोंडाला बघा काय लावलं हे ना, हे तोंडाला जे लावलं हे कोलगेट आहे हे.
काय? ठीक आहे.
हां, ते कोलगेट आहे. दात घासता घासता त्यांनी ते कोलगेट तो इथं लावून घेतलेलं आहे, है ना?
नाही आहे.
कोलगेट आहे. उठतो का? शाळेची तयारी कर, 11 वाजलेत.
मम्मी, टाइम आहे.
तेच बोलले, 11 वाजलेत.
10 आहे, 10.
टाइम लगेगा,
10 आहे, 10.
टाइम लगेगा, टाइम.
हा, 3 बघितला.
तेच सांगते. तर काल Vlog न काढण्याचं कारण म्हणजे हेच की मी बाहेर पण गेलेले,
10 लगेगा, 10, 10.
त्यांचा डिस्चार्ज पण होता, त्याच्यामुळे मला धावपळीमध्ये नाही भेटलं काढायला. आणि असं झालं की सम्राट पण पडला होता, तर सम्राटला तर तेच मला टेन्शन पण आलेलं होतं की लागलंय की नाही लागलंय म्हणून,
इथे कोण निघायला लागले?
त्याच्यामुळे मी थोडे टेन्शनमध्ये होते. काल माझा मूडच लागला नाही Vlog बनवायला. होतं असं कधी कधी घरामध्ये जर काय प्रॉब्लेम चालू असेल तर. पण thank you, तुम्ही मला विचारलं. Instagramला पण तुम्ही मला DM केले, मेसेज केले की ताई तू Vlog का नाही टाकला म्हणून.
त्याच्यामध्ये मेन्शन कर का सर्वांनी आपापल्या मुलीची होईल तेवढं, म्हणजे सर्वांनी आपल्या मुलीची काळजी घ्या.
तुम्हाला काय वाटतं, मुलींची काळजी पॅरेंट्स घेत नाहीत का? सगळे पॅरेंट्स घेतात.
अरे हो, पण शक्यतो बाकीचे कामं सोडून आहे ना, त्यांना शाळेत नेणं वगैरे या सगळ्या गोष्टी.
हा हा, मग ही गोष्ट म्हणाल तर मग ही आहे की शाळेमध्ये नेणं आणणं ही काय कुठली गोष्ट असेल किंवा दुसरीकडे कुणाच्या भरोशावरती मुलीला पाठवू नका कुणाच्याच.
हॅलो. हा. हा.
मी तर म्हणते आता काय सांगू तुम्हाला, बाप जरी म्हटलं तरी आता मागच काहीतरी मला ऐकायला आलेलं वडिलांवरनं सुद्धा. सो अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि मुलीला शक्यतो कोणाच्याच भरोसे पाठवू नका. तुम्हाला भले उशीर झाला काय झालं चालेल, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या हातानेच तिला तिकडे पाठवा किंवा दुसरीकडे काय अशी असेल गोष्ट तर तुम्ही हवाले कोणाच्या करू नका मुलींना. बस ही सांगणं आहे आणि लक्ष द्या मुलींकडे, टेन्शन येतो खूप. हे बघा आमचं, हे बघा बघितलं, हा कसा माकडावानी चढलाय बघ. शाळेची तयारी करत कसा पडणार नाही, कसा पडणार नाही रे तू खाली. हा तो फोटो पडेल मागचा.
मम्मी असं फोटो काढ.
ही तर डॉक्युमेंट शोधणं चालू आहे.
मम्मी असं फोटो काढ.
काय डॉक्युमेंट शोधणं चालू आहे त्यांनाच माहित.
झालं रे, चेक घ्यायचे होते दोन घेतले.
मम्मी, मम्मी असं फोटो काढ. असं फोटो काढ.
हा असा फोटो काढू तुझा, याला फोटो काढायचं लय येडे. असा फोटो आंघोळ नाही पांघोळ नाही पाणी नाही कशाला लावलेलं नाही, असा फोटो काढ म्हणे माझा बाला. तर अशी गंमत आहे. तर चला मग आता आपण आवरून घ्या. ह्याच कारणाने मला काल मूड लागला नाही ब्लॉग काढायचा, म्हणून मी काल ब्लॉग काढला नव्हता.
हेल्मेट का मी आलो जाऊ.
काय काय बोलला
लाईट लाव ना.
पहिले, काय बोलला?
आग लाव ना.
आग लावू. <laughs> काय झालं, तो ना बघायला गेला की गॅस चालू आहे की नाही, कारण की त्याला आंघोळीला पाणी ठेवायचं आणि त्याला काही ते जमत नव्हतं. तर तो बघायला गेला गॅसजवळ आणि त्यांनी बघितलं आणि मला येऊन सांगतो मम्मी आग लाव ना, आग लावलेली नाही आहे. <laughs> असं सम्राट आहे, म्हणजे <clears throat> त्याला बोलता आलं नाही की बाबा मम्मी गॅस चालू कर, गॅस चालू नाही. हे बघा शहाणपणा बघा. दादू गॅसजवळ खेळायचं ना बेटा,
मम्मी लाव. मम्मी लाव ना.
नाही ना, हे सरक बाजूला. एका हाताने उचलता येणार आहे का मला खरंच?
नाही मी बघत होते.
सो finally काम झालेलं आहे आपलं. इकडे केस पण निघालेत माझे. कामधंद्यामध्ये वेळच भेटत नाही माणसाला केस आवरायला उरायला. आणि तुम्हाला वाटतं की मी केसांना काय वेगळं लावते. बघी मला कमेंट पण केलेलं कोणीतरी आतामध्ये की तुम्ही तुमचा शॅम्पू मी ब्लॉगमध्ये बघितला की तुम्ही शॅम्पू कुठला लावता म्हणून. तर मी सांगितलं मी सनसिल्क शॅम्पू लावते, मी दुसरा असा डॉक्टरांकडनं आणलेला असा कोणता नवीन शॅम्पू लावत नाही. त्याच्यामुळं आहे तो साधा आपला 1 रुपयेवाला असतो ना, तो सनसिल्क शॅम्पूच लावते मी. असो, कामं वगैरे सगळे झालेली आहेत आपली. सम्राट गेला आहे स्कूलला, जेवण बनवून झालेलं आहे.
करूयात आपण आता जी बाकीची आहेत ती कामं. मला फ्रीज पण साफ करायचं होतं, त्या दिवशी पाणी पाणी झालं, सम्राट पडला, तर फ्रीज पण थोडं खराब झालेलं आहे, ते पण मी आता करून घेते. तर Vlog हेच मला सांगायचं होतं की Vlog मी ते जरा त्यांना डिस्चार्ज मिळणार होता, मला दवाखान्यात हेराफेरी झाली भरपूर, म्हणून मला Vlog काढायला काही जमलं नाही. आणि पुन्हा एकदा त्या मुलीला न्याय म्हणजे न्याय मिळालाच पाहिजे. माणसांकडे जर त्याला दिलं तर माणूस म्हणजे माणसं काय करतील त्याचा नेम नाही. आणि ॲक्च्युली खरंच त्याला तसंच मारणं योग्य राहील, मला तर असं वाटतं. पण ठीक आहे, जे झालं ते झालं. पण तुम्ही तुमच्या मुलींकडे लक्ष द्या इथून पुढे, अजूनही कुणाच्या हाती सोपू नका, हे कळकळीने मी विनंती करते. लक्ष द्या मुलींकडे बस. आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटलं मला ते बघून पण, अक्षरशः रडू पण आलं होतं मला. सो खरंच तिला न्याय मिळायला हवाच. आणि तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.